स्वर्गीय भैयासाहेब ठाकूर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ युवक काँग्रेसतर्फे जिल्हास्तरीय भारत जोडो चषक टेनिस बॉल क्रिकेट प्रतियोगिता आयोजित करण्यात आली असून सर्व तालुक्यांमध्ये पात्रता फेरीचे सामने आयोजित केले आहेत. या अनुषंगाने चांदूर रेल्वे येथील तालुकास्तरीय फेरीत मॉर्निंग क्रिकेट क्लब संघाने अंतिम सामन्यात CR 11 संघाचा पराभव करून प्रथम पारितोषिक पटकाविले. दोन्ही संघ जिल्हा फेरीसाठी पात्र ठरले असून चांदूर वॉरियर्स व मांजरखेड क्रिकेट क्लबने सेमीफायनलपर्यंत मजल मारली. Man of series Aman Thakur, best batsman Shantanu Yadav, best bowler Golu Shadab व अंतिम सामन्यात योगेश खेरकर याने सामनावीर पुरस्कार पटकाविला. स्पर्धेत एरड, घुईखेड, धनोडी, राजुरा, जळका, पळसखेड, मांडवा, तुळजापूर, DCC Malkhed, Savanga Budruk, Songaon येथील संघांनी सहभाग नोंदविला. यावेळी माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप, गणेश आरेकर, अमोल होले, निवास सूर्यवंशी, हरिभाऊ गवई, प्रवीण घुईखेडकर, श्रीकांत गावंडे, अशोक चौधरी, शिट्टू सूर्यवंशी, प्रभाकरराव वाघ, रवी देशमुख, सागर वाघ, सूचक भगत, श्रीनिवास सूर्यवंशी, इंद्रपाल बनसोड, अमीर शेख, नरेश थूल उपस्थित होते. स्पर्धेकरिता परीक्षित जगताप, संदीप शेंडे, शहजाद सौदागर, रुपेश पुडके, सुमेध सरदार, हर्षल वाघ, सन्नी सावंत, पंकज मेश्राम, सारंग देशमुख, प्रफुल कोकाटे, सचिन खंदार, अतुल मकेश्वर, अंकित देशमुख, इम्रान सौदागर, करण मेश्राम, राहुल राऊत, गजू मोहिते, अनंत पोलाद, वैभव मलवार, शरद घासले, सुजित माकोडे, प्रतीक इंगळे यांनी अथक परिश्रम घेतले. AS news महाराष्ट्राकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.
के भी हम घायल नहीं हुए हैं. हम आज भी आज हारे हैं, कमजोर नहीं हुए हैं. आज हारे हैं, कमजोर नहीं हुए हैं. कल जीत के बताएंगे तुमको लोगों, कल जीत के बताएंगे तुमको लोगों, हमारा नाम ऊंचाई पे लेके जाएंगे दोस्तों.
बहुत अच्छा खेले और अमन ठाकुर ने बहुत अच्छी बैटिंग किया, उसके कारण ही हम हार का कि हमें जल्दी विकेट मिल जाती थी तो चांस थे हमारे कम उनको 80-70 रन पे रोकने के. हमारा वही टारगेट था.
आज मॉर्निंग क्रिकेट क्लब जो हमारी टीम ने काफ़ी मेहनत की यहाँ पे और मेहनत का फल तो सामने दिख रहा है. तो काफ़ी दिन रात में प्रैक्टिस करके हमने ये आज ये दिन हमें देखा है. तो काफ़ी अच्छी खेले हमारी टीम और सामने वाली टीम ने भी काफ़ी मेहनत करके उन्होंने भी अच्छा खेल दिखाया है. बस.
संपूर्ण जिल्ह्यामध्ये स्वर्गीय भैयासाहेब ठाकूर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ तालुका स्तरीय क्रिकेटचे सामने घेतल्यानंतर जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धेचं आयोजन होणार आहे. त्यानिमित्ताने जिल्हा स्तरावर विजेत्या चमूला 1 लाख रुपये आणि उपविजेत्या चमूला 71,000 रुपये दिले जाणार आहे. त्याच अनुषंगाने तालुका धामणगाव येथे 23, 24, 25ला तालुका युवक काँग्रेस, शहर युवक काँग्रेसच्या वतीनं स्पर्धा पार पडल्या. दोनही टीम धामणगाव रेल्वेच्या विजयी झाल्या. आमच्या ग्रामीण भागातली टीम काही तुम्ही शहरवाले विजयी होऊ देत नाही, कारण तुम्ही प्रॅक्टिसचे मुलं असता. आजही तसंच झालं. भुईखेड, मांजरखेड, राजुरा, येरड, सगळ्या मांडवा ह्या सगळ्या ग्रामीण भागातल्या टीम पराजित झाल्या आणि तुम्ही दोनही शहरातल्या टीम एकमेकांना भिडल्या अंतिम सामन्यामध्ये. हरकत नाही, आपलंही काही अमरावतीसारखं मोठं शहर नाही, मेट्रोपॉलिटन सिटी नाही, आपलं छोटंसं शहर आहे, परंतु अतिशय सुंदर अशी फलंदाजी, सुंदर गोलंदाजी, सुंदर क्षेत्ररक्षण आपल्या चांदूरच्या मुलांनी केलं आणि स्वतःची छाप, एवढे चांगले खेळाडू आपल्या शहरामध्ये आहेत ते पाहून मलाही आनंद झाला. मी सर्व विजयी चमूचं, उपविजयी चमूचं अभिनंदन करतो. आणि खेड्यामधल्या विद्यार्थ्यांना ग्राउंडही नसते, म्हणजे एखाद्याच्या वावरातली पराठी उपडा लागते, नाही तर तुरीचे फनकट काढावं लागते, मग प्रॅक्टिस करावं लागते. 4 दिवसात चालले टुर्नामेंट खेळायसाठी, म्हणजे सोयाबीनचं शेत रिकामं झालं, पराठीचं शेत रिकामं झालं, ही परिस्थिती असते. त्या मानाने आपण आपल्या चांदूर रेल्वे शहरातले सगळे ग्राउंड मोकळे ठेवलेले आहे. जिल्हा परिषदचं ग्राउंड आहे, आपलं क्रीडा तालुका क्रीडा स्टेडियमचं ग्राउंड आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना अशोक महाविद्यालयाचं छोटंसं ग्राउंड आहे, प्रॅक्टिससाठी आपल्या शहरामध्ये ग्राउंड अजूनही शाबीत आहेत. बाकी ठिकाणी बिल्डर लोकांनी ग्राउंड स्वतःच्या स्वार्थासाठी चोरी केलेले आहेत, पण आपल्या शहरातले ग्राउंड आपण शाबीत ठेवलेले आहे. हळूहळू आता आपल्या दसरा मैदानावरही अतिक्रमण होऊन राहिलं, म्हणजे मला भीती आहे की आता पुन्हा ॲट ए टाइम 8-10 टीम जर प्रॅक्टिस करायला लागल्या तर दसरा मैदानचं अतिक्रमण झालेलं ग्राउंड आपल्याला कमी पडणार नाही. त्याच्यामुळं मुलांनी खेळावं कुठं हा प्रश्न सगळ्या शहरांमध्ये हळूहळू मोठ्या प्रमाणावर भेडसावतो आहे. असो, पुन्हा अतिशय चांगलं आयोजन आमच्या युवक काँग्रेसच्या, तालुका काँग्रेसच्या मंडळींनी केलं. आधीच टुर्नामेंट 15 दिवसापूर्वी होऊन गेल्या होत्या.